विजय वडेट्टीवार यांनी सरकारच्या दडपशाहीवर आक्षेप घेतला आहे. त्यांच्या मते मोदी सरकार घटनेचं उल्लंघन करत असून शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या पडण्याच्या घटनेवर लोक संवैधानिक मार्गाने आंदोलन करत आहे. याचवेळी सरकार दडपशाहीचा वापर करत असल्याचा आरोप वडेट्टीवार यांनी केला. ते म्हणाले की हुकुमशाही आणि दादागिरी स्वीकारली जाणार नाही.
या देशामध्ये लोकशाही आहे की हुकुमशाही आहे? मोदी सरकार घटनेची पायमल्ली करून या सगळ्या प्रकरणामध्ये जे काही राजकोट किल्ल्यावर झालं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, या संदर्भात संवैधानिक मार्गाने, लोकशाही मार्गाने आंदोलन करत असताना जर या सर्व लोकांना अरेस्ट करायचं काम, डिटेन करून ठेवायचं काम, घरापुढे पहारा बसवण्याचं काम, घराबाहेर बाहेर पडू न देण्याचं निर्णय जरी सरकार घेत असेल आणि यामध्ये स्पष्टता दिसते की हे सरकार गोंधळलेलं आहे, घाबरलेलं सरकार आहे. अरे, नरेंद्र मोदींचा दौरा आहे म्हणून तुम्ही शांततेच्या मार्गाने निदर्शने करणे गुन्हा आहे का? आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळून कोसळला, त्या शिल्पकारांना तुम्हाला अटक करता येत नाही, याची प्रायश्चित्त घेऊन तुम्हाला माफी मागता येत नाही. यामध्ये करोडो यामध्ये जर तुम्ही छत्रपती शिवरायांच्या पुतळा उभारणीमध्ये कमिशन खात असाल तर म्हणून तुम्हाला भीती वाटते का? या सगळ्या गोष्टीचा उलगडा या सरकारने केला पाहिजे, यामध्ये स्पष्टता आणली पाहिजे. पण जर आमच्या लोकांना अरेस्ट करून पालघरमध्ये सुद्धा तुम्ही काँग्रेसच्या लोकांना शांततेच्या मार्गाने अरेस्ट करत असताना त्यांना डिटेन करून तुम्ही अरेस्ट केलात, त्यांच्यावर गुन्हे दाखल केलात, ही काय हुकुमशाही आहे की दादागिरी आहे? ही दादागिरी आणि हुकुमशाही आम्ही अजिबात खपवून घेणार नाही, लक्षात ठेवा.